रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, भीमा कोरेगाव येथे विजय स्तंभाला मानवंदना करण्यासाठी लाखो लोक आले, परंतु या लाखो लोकांचं मतदानामध्ये रूपांतर होणार का? त्याचबरोबर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची जी युती झालेली आहे त्या युतीमागं फायदा कोणाचा किंवा कोणी कोणाला वापरून घेत आहे का, असे काही प्रश्न उपस्थित होत आहेत, त्याचं सुद्धा विश्लेषण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांची जी मागणी आहे की आईकडील नातेवाईक सुद्धा कुणबी म्हणून धरा, ही मागणी योग्य आहे की अयोग्य आहे याचं सुद्धा विश्लेषण होणार आहे. आणि आपला चौथा मुख्य विषय आहे की काँग्रेस फुटणार आहे. मित्रांनो, भीमा कोरेगाव आणि तेथील विजयस्तंभ यावर मी कधीतरी सविस्तर बोलणार आहे. त्याविषयीची पूर्ण यथासांग माहिती घेतल्यानंतर मी त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. तुर्तास एवढंच सांगतो की तिथं मानवंदना करण्यासाठी लाखो लोक आले, त्या लाखो लोकांमागे किती मतदान आहे आणि त्या प्रत्येकामागं दहा मतदान जर धरलं म्हणजे तिथं आलेले लोक गुणिले दहा, म्हणजे असा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला दोन कोटी मतदान व्हायला काहीच हरकत नाही. परंतु या गर्दीचं रूपांतर मतदानामध्ये होण्यासाठी काही कृती कार्यक्रम या लोकांना द्यावा लागेल. आणि मला वाटतं वंचित बहुजन आघाडीतील जे दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते आहेत ते यामध्ये कमी पडत आहेत. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीतील जे इतर नेते आहेत त्यांना असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनीच जावं, प्रत्येक ठिकाणी त्यांनीच पुढं होऊन काम करावं, मग बाकीच्यांनी काय करायचं? प्रत्येक ठिकाणी एका व्यक्तीला जाणं शक्य नसतं. सर्वांनी ही जिम्मेदारी जर आपल्या खांद्यावर जर घेतली तर हे शक्य होणार आहे याचा विचार करा. मित्रांनो, आजचा आपला जो दुसरा विषय आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची जी युती झालेली आहे यामध्ये कोण कोणाला वापरून तर घेत नाही ना? कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीची चाल चलत आहेत म्हणजे एकीकडे ते लोकसभेच्या तेवीस जागा मागत आहेत आणि त्यांना जर लोकसभेच्या तेवीस जागा हव्या आहेत त्यातून फक्त ते एक ते दोन जागा वंचित बहुजन आघाडीला देणार आहेत आणि काँग्रेसला बावीस जागा लढायच्या आहेत, शरद पवारांना बारा जागा लढायच्या आहेत, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना बारा जागा लढायच्या आहेत. मग अशामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे काहीतरी गेम करत आहेत का याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे तिकडून जर तेवीस जागा जर नाही भेटल्या किंवा बावीस जागा जर नाही भेटल्या तर मग माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत चोवीस चोवीस जागा लढून सेपरेट लढायचं, असा जो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो प्लॅन आहे या प्लॅनमध्ये कुठंतरी मला स्वार्थ वाटत आहे. याविषयीचं तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, आजचा आपला जो तिसरा विषय आहे की मनोज जरांगे पाटील जे म्हणत आहेत की ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यावरून आईची जात सुद्धा मुलाला लावा. मित्रांनो, आईची जात मुलाला लावा असा कोणताही कायदा महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये नाही. मग असा कायदाच जर नसेल तर मग मनोज जरांगे पाटील अशी मागणी का करत आहेत? मित्रांनो, येथे एक मुद्दा लक्षात घ्या, जर हा विवाह आंतरजातीय झालेला असेल, नवरा एका जातीचा आणि बायको एका जातीची असं असेल तर तेव्हा तो कायदा लागू आहे. इथं मराठा आणि कुणबी एकच आहे. उदाहरणार्थ मी स्वतः माझी नोंद सापडली, मी स्वतः आज कुणबी आहे आणि माझा सक्का चुलत भाऊ आज मराठा आहे. म्हणजे मी कुणबी आणि तो मराठा असं कुठं होईल का? कुणबी आणि मराठा एकच आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे. आणि जर रास्त नसेल तर मग मराठा आणि कुणबी यांच्यामधील जो विवाह झाला त्याला आंतरजातीय विवाह समजून आंतरजातीय विवाहाची मदत शासन करणार का? मित्रांनो, तिसरा आपला जो मुख्य विषय आहे की काँग्रेस निवडणुकीच्या तोंडावर किंवा निवडणूक लागल्यानंतर फुटणार आहे. काँग्रेसमधील अनेक बडे नेते हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत, ती त्यांची अपरिहार्यता आहे. कारण भारतीय जनता पार्टीकडे या सर्वांचा डाटा आणि लेखाजोखा उपलब्ध आहे. काँग्रेसची ही अवस्था असताना सुद्धा त्यांच्याकडे जो अहंकार आहे त्या अहंकारामागचं कारण हे आहे, कारण यांना माहीत आहे की आपली डाळ इथून नाही शिजली तरी तिथून शिजणार. म्हणजे या लोकांना विचारधारेचं कसलंही काही देणं घेणं नाही. आणि अशामध्ये आपणच विचारधारा विचारधारा करीत बसायचं का? तर बसायचं, शंभर टक्के बसायचं. सत्तेच्या राजकारणात जरी विचारधारा बाजूला ठेवावी लागली तर ठेवावी लागते, परंतु आपल्याला महामानवांचं, बाबासाहेबांचं, शाहू महाराजांचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आपल्याला आपल्या विचारांची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, झटावं लागेल, एक व्हावं लागेल. आणि त्यासाठी सक्षम असणारं एकमेव नेतृत्व आज आहे ते म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. आणि केवळ त्यामुळे मी त्यांना सपोर्ट करत आहे आणि तुम्ही सुद्धा करा. आपण सर्व मिळून त्यांचे हात बळकट करूयात. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.